नमस्कार मित्रांनो, या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मित्रांनो, ladaki bahin yojanaचा 7वा हप्ता 26 जानेवारी नाही तर या दिवशी मिळणार. आता तारखेमध्ये मोठा बदल करण्यात आला आहे. तर कोणत्या दिवशी मिळणार ladaki bahin yojanaचा हप्ता याची सर्व माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, आपण जराही वेळ न वाया घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, अखेर ladaki bahin yojanaची तारीख जाहीर झाली आहे. आता या दिवशी मिळणार जानेवारी महिन्याचा हप्ता 1,500 रुपये, आदिती तटकरे यांनी दिली माहिती. या दरम्यान 2100 रुपये हप्ता कधीपासून मिळणार यावर देखील तटकरे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. याआधीसुद्धा बऱ्याच वेळा स्पष्टीकरण दिले आहे. नवीन वर्षाचा नवा अर्थसंकल्प सादर झाल्यावर पुढील काळात हा विचार केला जाईल. या महिन्यात 1,500 रुपयांचाच लाभ दिला जाईल. त्यासाठी 3,690 कोटींची तरतूद करण्यात आली आहे, असं तटकरे यांनी म्हटलं आहे. या महिन्यात येत्या 26 जानेवारी 2025 रोजी प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी महिलांच्या खात्यामध्ये या महिन्याचा हप्ता 1,500 रुपये DBT खात्यात पाठवला जाईल. ज्या कुटुंबाचे आर्थिक उत्पन्न हे 2.5 लाखांच्या आत आहे अशा कुटुंबातील महिलांना आर्थिक मदत व्हावी या उद्देशानं राज्य सरकारने ladaki bahin yojana सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या खात्यात दर महिन्याला 1,500 रुपये जमा करण्यात येतील आणि ही योजना सुरूच राहील, असं आदिती तटकरे म्हणाले आहेत. आमचं सरकार पुन्हा सत्तेत आलं तर आम्ही लाडक्या बहिणींना 2100 रुपये देऊ, अशी घोषणा महायुतीच्या नेत्यांकडून विधानसभा निवडणुकींच्या प्रचारसभामध्ये करण्यात आली होती. दरम्यान आता पुन्हा एकदा राज्यात महायुतीचं सरकार आलं आहे. महायुतीचं सरकार स्थापन होण्यामध्ये लाडक्या बहिणीची मोठी भूमिका आहे, अशी देखील चर्चा होत आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणींना 2100 रुपये कधी मिळणार याकडे सर्व महिलांचे लक्ष लागलेले आहे. तर मित्रांनो, हा निर्णय लवकरच नवीन अर्थसंकल्प सादर झाल्यावरती होणार आहे आणि महिलांना 2100 रुपयाचा हप्ता देखील मिळणार आहे. पण सध्या महिलांच्या खात्यामध्ये 1,500 रुपये फक्त जमा होणार आहेत. तर मित्रांनो, ही महिलांसाठी मोठी खुशखबर आहे. आता महिलांच्या खात्यामध्ये या जानेवारी महिन्याचा हप्ता जमा होईल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.